राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभर महाविद्यालय येथे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसची शाखा अभियान राबविण्यात येत असून आज शिर्डीतील नूतन साईबाबा शैक्षणिक संकुल येथे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शाखेच्या फलकाचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम यांच्या संकल्पनेतून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त महाविद्यालय तेथे शाखा अभियान राबविण्यात येत असून आज राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस संग्राम कोते, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रमेश गोंदकर, जिल्हा उपाध्यक्ष अमोल सुपेकर, तालुका अध्यक्ष पवन तुरकणे, शहर अध्यक्ष साई कोतकर यांसह शाखा अध्यक्ष साहिल मणियार, उपाध्यक्ष निलेश चव्हाण यांसह पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या प्रमुख उपस्थितीत नारळ फोडून फलकाचं अनावरण करण्यात आले. यावेळी बोलताना संग्राम कोते म्हणाले की राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस ही महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या हितासाठी कार्यरत असून विद्यार्थ्यांच्या विविध प्रश्नांवर आवाज उठवत त्यांना त्यांचे हक न्याय हक्क मिळवून देत सुलभ शिक्षण कसे देता येईल याकडे लक्ष देत संघटना कार्यरत करत असते. साईबाबांच्या पावनभूमीमध्ये नूतन साईबाबा शैक्षणिक संकुल नुकतेच सुरू झाले असून शिर्डी व परिसरातील विद्यार्थ्यांच्या अडचणी सोडविण्याचा या शाखेच्या माध्यमातून नक्कीच प्रयत्न होईल. तर ज्येष्ठ नेते रमेश गोंदकर यांनी नूतन शाखेच्या उद्घाटनप्रसंगी पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देत साईबाबा कॉलेजचा रस्ता अतिशय अरुंद असून प्रशस्त रस्त्यासाठी प्रयत्न करावा आणि विद्यार्थ्यांच्या विविध अडचणी सोडवाव्यात असं आवाहन केलं.
राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेच्या या साईबाबा संस्थान महाविद्यालयाच्या शाखेच्या फलकाचं अनावरण आत्ताच सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. इथं उपस्थित असणारे ज्येष्ठ नेते रमेश भाऊ, जिल्ह्याचे उपाध्यक्ष अमोल सुपेकर, साई कोतकर, विद्यार्थीचे तालुका अध्यक्ष पवन तुरकणे, त्याचप्रमाणे सगळेच पदाधिकारी. र विद्यार्थी संघटनेचा शाखेचा संकल्प ज्यावेळेस मी विद राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष होतो त्यावेळी सुरू केला होता अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त. आणि त्यावेळेस राज्यभरात आम्ही बावीसशे शाखा विद्यार्थी संघटनेच्या जवळपास काढल्या होत्या. शाखेचा मूळ हेतू असा आहे की हे शाखेचे जे पदाधिकारी आहेत, आता जी जी कार्यकारिणी तुम्ही कराल किंवा केलेली आहे, तर त्या कार्यकारिणीने या महाविद्यालयाच्या अखत्यारीत काम करून विद्यार्थ्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या समजून घ्याव्यात, त्या आमच्यापर्यंत आणाव्यात किंवा मग आम्हाला पुढं कुठं सांगायचं असेल राज्य सरकारला, साईबाबा संस्थानला, शिक्षण खात्याला, काही क्रीडा क्षेत्रातले काही विषय असतील तर त्या संदर्भात तर त्याचा पाठपुरावा आपण पक्षाच्या माध्यमातून करू, अशा पद्धतीचा या शाखेचा सगळा सेटअप असतो. त्यामुळे इथले जे आपले आता शाखेचे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष, सरचिटणीस, सगळी कार्यकारिणी तयार केलेली असेल आप अशी अपेक्षा मी करतो. त्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या समस्या आम्ही सोडवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. तसेच ह्या उपक्रमाचे मी स्वागत करतो. राज्यभरात हा उपक्रम मोठ्या यशस्वीरित्या चालेल अशी मला खात्री आहे. तसेच येथील विद्यार्थी पदाधिकाऱ्यांना देखील मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपले प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने महाविद्यालय तेथे राष्ट्रवादी विद्यार्थीची शाखा, त्या शाखेचं उद्घाटन आज या ठिकाणी आपले रा प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस संग्राम कोते पाटील, त्याचप्रमाणे शहराचे अध्यक्ष साई कोतकर, तालुका अध्यक्ष पवन तुरकणे, त्याचबरोबर जिल्ह्याचे उपाध्यक्ष अमोल सुपेकर आणि सर्व विद्यार्थी काँग्रेसचे या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व कार्यकर्ते, मी मनापासून स्वागत करतो. का आता नवीनच कॉलेजचं आठ दिवसापूर्वीच या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे आणि साईबाबा संस्थांनी चांगल्या प्रकारची या ठिकाणी शाळा बांधलेली आहे. पण या ठिकाणी शाळेला येण्या जाण्या येण्यासाठी महत्त्वाचा प्रामुख्याने रोड हा एवढे विद्यार्थी आहे आणि हा रोड एकदम अतिशय अरुंद स्वरूपाचा आहे, दोन गाड्या पास होऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. तर आपल्याला राष्ट्रवादी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून साईबाबा संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गाडेकर साहेब यांना पर्यायी रस्ता करण्यासाठी पहिला आपण विद्यार्थी काँग्रेसच्या माध्यमातून, शिर्डी शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आपण त्यांच्याकडे मागणी करून ह्या शाळेतील कॉलेजच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी विद्यार्थी काँग्रेसचे अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, त्यांनी निश्चित प्रयत्न करावे अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मान्य प्रांताध्यक्ष माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांचा वाढदिवसानिमित्त महाविद्यालय तेथे शाखा या कार्यक्रमाचा आज आम्ही समारोप या ठिकाणी केलेला आहे. त्या प्रसंगी आमचे संग्रामदादा कोते पाटील यांनी या शाखेचं आज उद्घाटन केलेलं आहे. त्या प्रसंगी ज्येष्ठ नेते रमेश भाऊ गोंदकर हे पण या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
शहराचे अध्यक्ष.
शहराचे अध्यक्ष साई कोतकर हे पण या ठिकाणी आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी या शाखेचे आज उद्घाटन केलेलं आहे.
राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने आलेले सर्व पदाधिकारी व विद्यार्थी मित्रमंडळांचे हार्दिक स्वागत व आभार मानतो व थांबतो. जय हिंद, जय जय राष्ट्रवादी.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.